ज्येष्ठा गौरीची आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मखरात, आज लक्ष्मी बसली मखरात. सडा रांगोळी काढूया दारात, सडा रांगोळी काढूया दारात. त्यांची पूजा ग करूया थाटात, त्यांची पूजा ग करूया थाटात. दुर्वा गाडा लाल फुलांचा मान, दुर्वा गाडा लाल फुलांचा मान. जशी फुलवात शोभते समईत, जशी फुलवात शोभते समईत. हिरवा हा शालू शोभतो अंगात, हिरवा हा शालू शोभतो अंगात. कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. केला नैवेद्य पुरण पोळीचा, केला नैवेद्य पुरण पोळीचा. चला वाढू ग चांदीच्या ताटात, चला वाढू ग चांदीच्या ताटात. विडा पानाचा घालूनी मुखात, विडा पानाचा घालूनी मुखात. तुमचा आशीर्वाद राहो सदा सोबत, तुमचा आशीर्वाद राहो सदा सोबत. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आज लक्ष्मी बसली मखरात, आज लक्ष्मी बसली मखरात, बसली मखरात.